Rahaupdatenews.
Police अधीक्षकांची मेहुणबारे पोलीस ठाण्याला भेट. एक गाव एक गणपती संकल्पना राबवणाऱ्या पोलीस पाटलांचा सत्कार जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी शनिवारी सकाळी मेहुणबारे पोलीस ठाण्याला भेट देत पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतलाय. यावेळी काही गुन्ह्यांची यशस्वी उकल केल्याबद्दल त्यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचं कौतुक करत समाधान व्यक्त केले. तसेच पोलीस पाटलांना मार्गदर्शन करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचं आवाहनही केलंय. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या आगमनावेळी पोलिसांनी सलामी देऊन त्यांचं स्वागत केलंय. प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दातरे, उपनिरीक्षक सुहास आव्हाड, विकास शिरोळे, श्यामकांत सोनवणे, पोलीस अधीक्षक व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षकांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या गणवेशाची पाहणी करून शिस्तबद्धतेबाबत कौतुक केले. तसेच पोलीस ठाण्यातील विविध विभागांची तपासणी करत कामकाजाचा आढावा घेतलाय. तपासाबाबत काही सूचना देत एकूणच कामकाजाबाबत समाधान व्यक्त करण्यात आले. अलीकडे उघडकीस आलेल्या गुन्ह्यांबाबत पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीचं विशेष कौतुक करण्यात आले. यासोबतच पोलीस ठाण्याच्या आवाराची पाहणी करून अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या अडचणी व समस्या जाणून घेतल्या. यानंतर मेहुणबारे पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटलांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत डॉक्टर रेड्डी यांनी पोलीस पाटील हे गाव पातळीवरील महत्त्वाचे दुवा असून त्यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सतर्क राहावं असं आवाहनही केलंय. यावेळी एक गाव एक गणपती ही सामाजिक सलोखा जपणारी संकल्पना यशस्वीपणे राबवणाऱ्या मेहुणबारे पोलीस स्टेशन हद्दीतील सहा गावातील पोलीस पाटलांचा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या उपक्रमाबद्दल उपस्थितांकडून विशेष कौतुक करण्यात आले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.